नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती महाराष्ट्रातील तमाम सर्व ST महामंडळामध्ये भरती होऊ इच्छित असणाऱ्या स्पर्धा परीक्षांचं स्पर्धात्मक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मी मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बघा, तुम्हाला थंबनेल पाहून तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की ST महामंडळामध्ये जी काय आता होणार जी भरती जी आहे ती परमनंट भरती होईल आणि ह्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे. पण ह्या गोष्टी आम्ही कुठून सांगतोय तर परिवहन मंत्र्यांनी जी काय माहिती दिली ना त्यावरून आपण ह्या गोष्टी तुम्हाला क्लिअर सांगणार आहे. बघा, आता पुढे जाऊन आपण ही गोष्ट क्लिअर कशी होते ते बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण या भरतीमध्ये भरती होऊ इच्छित असाल ST महामंडळामध्ये तर आपल्यासाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy च्या प्लॅटफॉर्मवरती आपण एक त्या सिलेबसला धरून एक बॅच देत आहोत. ती बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. जो ST महामंडळासाठी लेखी पेपर होईल त्याला मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता जो काही सिलेबस असतो त्यासाठी ही बॅच मी तुम्हाला देतो. बघा, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, 999 रुपये फी आहे, 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि तुम्हाला नोट्स या ठिकाणी PDF स्वरूपात भेटतील आणि बघा अनलिमिटेड वॉच टाइम आहे. तुम्हाला ही बॅच परचेस करायची असेल तर बघा 9226018181 या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि या बॅचबद्दल अजून सविस्तर विश्लेषण माहिती घ्या. ही बॅच घेतल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात जेवढे काही सरळ सेवा परीक्षा होतील तो जो काही त्याच्यासाठी सिलेबस असतो, कॉमन सिलेबस अभ्यासक्रम, त्या सिलेबसवरती ही बॅच आहे, तुम्हाला ST महामंडळासाठी चांगली उपयुक्त ठरणार आहे. बघा, वैशिष्ट्य सांगतो की तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी सेट केलेली आहे आणि यामध्ये 100+ टेस्ट त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होतील. विद्यार्थी मित्रांनो, ह्या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. विद्यार्थ्यांच्या हिताखातर आपण 999 रुपयामध्ये ही बॅच देऊ केलेली आहे. बघा, आता आपल्या मूळ मुद्द्याकडे पुढे जाऊया की ठिकाणी लोकसत्ता पेपरमध्ये वाचायला भेटला तो एक तुम्हाला थोडक्यात सांगतो की त्याचा सारांश काय आहे. बघा, एसटीतील कंत्राटी भरतीची काय आहे तो कायद्याचा भंग आहे, या हेडलाईनचा या शीर्षकाच्या खाली हा लेख या ठिकाणी दिलेला आहे. आता याच्यामध्ये सारांश काय आहे तो तुम्हाला थोडक्यात सांगतो की बघा, एसटीत गेले अनेक वर्ष या ठिकाणी हजारो कायम पदे या ठिकाणी मुद्दाम रिक्त ठेवलेली गेली आहेत. कायमस्वरूपी कामासाठी कंत्राटी कामगार नेमणे आणि हे बेकायदा आहे. यातून एक गुलामीचं नवं साम्राज्य या ठिकाणी उभं केले जाते. असे साम्राज्य ज्या ठिकाणी उभा केलं जातं हे साम्राज्य जिथे कामगार घाम गाळतो आणि दलाल कंत्राट पैसे खातात आणि सरकार त्याचं संरक्षण करतात. या आशयाचा या ठिकाणी त्यातनं एक हे भेटतं आपल्याला, त्यातला जो सारांश आहे तो आपल्याला भेटतो तर अशा स्वरूपाचा हा लेख आहे. यामध्ये तुम्हाला एक थोडक्यात मुद्दा पण तुम्हाला सांगू इच्छितो बघा की कायम रिक्त पदे ठेवून कंत्राटी भरती का केली जाते त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. कंत्राटीकरण ही आधुनिक गुलामी कशा पद्धतीने आहे ह्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर कायद्याचा सरळ सरळ भंग कशा पद्धतीने होतो त्याबाबत सुद्धा थोडक्यात माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि बघा कामगारांचं शोषण असेल हे कशा पद्धतीने थोडक्यात केलं जातं, त्याची एक रचना या कंत्राटी भरतीमधून कशा पद्धतीने होते त्याबद्दल एक थोडक्यात माहिती दिलेली आहे. आर्थिक आणि सामाजिक परिणाम या ठिकाणी या कंत्राटी भरतीचा कशा पद्धतीने होतो त्याबाबत सुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि इतर राज्यांचा आदर्श का घेत नाहीत, आता त्यामध्ये दिल्ली असेल, तामिळनाडू असेल, केरळ असेल, या ठिकाणी बघा परमनंट भरती केली जाते. मग आपलं राज्य एवढं पुढारलेलं असताना सुद्धा त्यांचा आदर्श का घेत नाहीत त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. आणि जो काही राजकीय हेतू आहे तो उघड उघड या ठिकाणी स्पष्ट केला जातो, त्याबाबत माहिती आहे. आणि कायदेशीर लढा दिल्याशिवाय पर्याय नाही बघा, त्याबाबत सुद्धा या ठिकाणी माहिती सांगितली की बाबा तुम्ही कायद्याने लढल्याशिवाय तुम्हाला यश या ठिकाणी मिळणार नाही आणि हा लढा का गरजेचा आहे त्याबाबत सुद्धा या ठिकाणी काही गोष्टी या ठिकाणी वर्तवलेल्या आहेत. तुम्ही बघा, जर तुम्हाला हा लेख भेटला तर तुम्ही वाचून घ्या. एसटी महामंडळातील कर्मचारी असतील आणि आता नवीन जे काही भरती होतील अशा विद्यार्थ्यांसाठी खूप खूप महत्त्वाचं आहे, म्हणून या ठिकाणी मी हा लेख तुम्हाला दिलेला आहे. जो काय आपला महत्त्वाचा मुद्दा आहे तो मुद्दा या ठिकाणी आता आपण चर्चेला घेऊया की ही कामगार भरती आहे, ही कामगार भरती साठी काही त्यांच्या संघटनांनी मागणी केली होती की ही कामगार भरती परमनंट भरती करावी का तुम्ही कंत्राटी भरती करू नये. एसटी कामगारांच्या मागणीबाबत शासन सकारात्मक आहे असं आशयाचं या ठिकाणी पत्र या ठिकाणी परिवहन मंत्र्यांनी काढलं. मग त्या पत्रामध्ये काय त्यांनी सांगितलेलं आहे की बघा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे पत्र या ठिकाणी 7 ऑक्टोबरला या ठिकाणी जाहीर केलं. एसटी महामंडळ कामगारांच्या विविध मागण्या आहेत बघा, आणि त्या रास्त असून मागण्या पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्याशी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं सांगितलंय. परंतु परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एसटी कामगारांना संघटना सोबत मंत्रालयात आयोजित बैठकीत या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता एसटी कामगारांच्या संघटना या ठिकाणी कामगार भरती जी काय आहे ही कंत्राटी होऊ नये, ही परमनंट भरती व्हावी यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, खरं तर त्यांचं या ठिकाणी आभार मानायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टी होत असताना ज्यावेळेस आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये कामगार वर्ग येतो या ठिकाणी, त्यावेळेस त्यांना शांत करण्यासाठी परिवहन मंत्र्यांनी या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. मग आता बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्याबाबत मी चर्चा करून एक सकारात्मक निर्णय या ठिकाणी घेईल असं आश्वासन या ठिकाणी त्या मंत्री साहेबांनी या ठिकाणी त्या बैठकीमध्ये या ठिकाणी घेतलेलं आहे. बघा आता त्यामध्ये पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं की बाबा नो, एसटीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणं का गरजेचं आहे, मग त्याबाबत सुद्धा त्यांनी या ठिकाणी स्पष्टीकरण दिलं की प्रताप सरनाईक यांनी असं म्हटलंय की प्रत्येक वेळेस शासनाकडे निधी मागणी योग्य नाही, म्हणजे प्रत्येक वेळेस शासनाकडे निधी मागणं योग्य नाही, त्याकरता एसटीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणे खूप गरजेचं आहे आणि म्हणून मी कार्यभार स्वीकारल्यापासून एसटी महामंडळाचे उत्पन्न या ठिकाणी वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करत आहे. जाहिरातीच्या माध्यमातून वर्षाला सुमारे किती कोटीचं उत्पन्न येतंय तर ते दिलेला आहे आकडा बघा, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आधुनिक पार्सल सेवेच्या माध्यमातून वर्षाला 100 कोटीच्या तसेच महामंडळाच्या बस आगारात असलेले पेट्रोल पंप सध्या केवळ बघा आता एवढं सगळ्या गोष्टी होत असताना आपल्यासाठी जी काय महत्वाची माहिती आहे बघा ती माहिती त्यांनी पुढे दिलेली आहे. त्यावरून आपल्याला काही गोष्टी स्पष्ट होतात की करार जी पद्धत आहे एसटी महामंडळाची जी काही करार पद्धत आहे ती पुढील वर्षी अखेरपर्यंत 8,000 नवीन बसेस या ठिकाणी महामंडळाच्या ताफेमध्ये सेवेत दाखल होणार आहेत आणि महामंडळाकडे एकूण 18 ते 20 हजार बस संख्या करण्यात येणार आहे. यासाठी बघा लागणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया राबवण्याची परवानगी या ठिकाणी शासनाकडे मागितलेली आहे. तथापि ती मिळेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात करार पद्धतीने कामगार भरती करण्यात येणार आहे. आता आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की त्यांनी सांगितलं की तात्पुरत्या स्वरूपात, आता त्यांचं काय म्हणणं की आम्हाला एसटीची जी काही संख्या आहे ही संख्या जवळजवळ 18 ते 20 हजाराच्या दरम्यान करायची आहे बघा. आणि सध्याची जी काय तात्पुरती जी काय स्वरूपात चालू जी आहे एसटी महामंडळ याच्यामध्ये नव्याने 8,000 नवीन बसेस या ठिकाणी त्यांना घ्यायच्या आहेत. 8,000 नवीन बसेस त्यासाठी लागणारा जो काही कामगार वर्ग आहे या ठिकाणी त्यांना भरायचा आहे. मग तात्पुरत्या स्वरूपात आता आपण या ठिकाणी शासनाकडे ही भरती करण्यासाठी मागणी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे, मागणी केलेली आहे त्या पत्राद्वारे, परंतु त्यांची त्या ठिकाणी मागणी मिळेपर्यंत आपण तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी आता सध्याच्या घडीला भरती करणार आहोत. बघा या ठिकाणी त्यांनी असं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं असताना ही व्यवस्था या ठिकाणी वाढीव बसेसमधून प्रवाशांना सेवा देण्यासाठी करण्यात येईल. म्हणजे जी काही प्रवासी आता दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे त्या लोकसंख्येला सेवा देण्यासाठी ही भरती या ठिकाणी होत आहे बघा, आणि त्यामधून निश्चितच उत्पन्न वाढणार आहे असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलेलं आहे. यावेळी कामगार संघटनेच्या प्रतिनिधीसोबत त्यांच्या मागण्याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विस्तृत चर्चा केली. आता अभिजित भोसले जनसंपर्क अधिकारी माननीय मंत्री परिवहन यांच्या सहीने या ठिकाणी हे लेटर या ठिकाणी काढलेलं आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे ही भरती कंत्राटी भरती तात्पुरत्या स्वरूपाची होणार आहे असं स्पष्टीकरण, लेखी स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे.
गोष्टीला खूप खूप महत्व आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर ते त्यांनी बैठक घेऊन चर्चा करून सकारात्मक चर्चा झाली आणि तोंडी जर आश्वासन दिलं असतं तर या ठिकाणी याला जास्त व्हॅल्यू राहिलं नसतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सगळ्यात महत्वाचं लेखी या ठिकाणी पत्र या ठिकाणी आपल्याला ते भेटले आणि हे लेखी स्वरूपात या ठिकाणी बघतोय आणि हे जनसंपर्क अधिकारी माननीय मंत्री परिवहन मंत्र्यांचे जे काही जनसंपर्क अधिकारी आहेत अभिजित भोसले यांच्या नावाने या ठिकाणी सहीनं या ठिकाणी हे लेटर आहे. त्यामुळे याला इतकी व्हॅल्यू आहे आणि यात बदल होऊ शकत नाही. यांनी जी काही सांगितलेलं आहे ना, याच्यानंतर बघा जर यांनी ही अशा पद्धतीची भरती जर पुढील काळामध्ये पुढे जाऊन जर कायमस्वरूपी जर केलं नाही तर हा खूप मोठा न्यायालयामध्ये लढा उभारू शकतात आणि त्या लढ्यामध्ये हा सगळ्यात मोठा पुरावा असू शकतो की आम्हाला अशा ठिकाणी अशा पद्धतीचं आश्वासन दिलंय आणि सरकारने आम्हाला फसवलंय. या बाबतीत न्यायालयामध्ये जर झाली नाही कायमस्वरूपाची तर पुढे जाऊन खूप मोठा लढा उभारला जाऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे मला तुम्हाला काय सांगायचं की ही भरती तात्पुरत्या स्वरूपाची आहे आणि पुढे जाऊन ती कायमस्वरूपी या ठिकाणी केले जातील असं आश्वासन या ठिकाणी यातून.